चाळीसगाव तालुक्यातील मांदुर्णे गावातून दररोज शिक्षणासाठी चाळीसगाव शहरात येणाऱ्या विद्यार्थ्यांना बस सेवा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना ये जा करण्यासाठी प्रचंड हाल होत आहेत. येत्या 8 दिवसात बस सेवा सुरू न झाल्यास आगार प्रमुखांच्या कार्यालयात आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा चाळीसगाव आगार प्रमुख यांना निवेदनाद्वारे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. मांदुर्णे गावातील सध्या एकूण 35-40 विद्यार्थी दररोज चाळीसगावला शाळा महाविद्यालयात प्रवास करतात. मात्र गावात थेट बस येत नसल्यामुळे त्यांना 4 किलोमीटर पायपीट करून बसची वाट बघावी लागते. विशेषतः पावसाळ्यात विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात यापूर्वीही ग्रामपंचायतीमार्फत लेखी पत्रव्यवहार झाला होता, परंतु त्याची दखल घेण्यात आली नाही. या पार्श्वभूमीवर सोमवारी 30 जून रोजी मांदुर्णे ग्रामपंचायतीचे सरपंच दगडू पाटील, उपसरपंच गोरख पाटील, सदस्य राजेंद्र पाटील, धोंडू माळी यांनी विद्यार्थ्यांसह चाळीसगाव बस स्थानक गाठून अधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांचे शिफारस पत्रही सादर करण्यात आले. सरपंच दगडू पाटील यांनी सांगितले की 8 दिवसांच्या आत मांदुर्णे गावात बस सेवा सुरू न झाल्यास ग्रामस्थांच्या व विद्यार्थ्यांच्या वतीने बस स्थानकात ठिय्या आंदोलन छेडले जाईल. या मागणीची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन तातडीने कार्यवाही करावी, अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
जवळजवळ किती मुली आहेत?
35 विद्यार्थी आहेत सर.
20 ते 22 तिच्या मुली आहेत. सकाळी 6 वाजेपासून घरून निघतात.
पासेस काढल्या मॅडम?
हा?
पासेस काढलेले का? आता पास कोण दिली मध्ये किती आहे? पिनकोड. पाचदा निवेदन दिले, पाचदा निवेदन दिले
आणि आतापर्यंत 5 ते 4 6 वेळेला हा आतापर्यंत एकच सांगितलं, रस्ते बरोबर नाही, जळगावला पाठवायचं आहे.
निवेदन दिले का नाही?
आता आमदार साहेबांनी स्वतः लेटर दिलेलं आहे, तुम्ही डायरेक्ट याचं ताबडतोब दखल घ्या. याचं जर समजा आता या पोरींच्या मागणीनुसार जर तुमचं हे आलं नाही, बस सुरू झाली नाही, तर सर्व इथं ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहोत. मानधोरणेवाले फक्त मानधोरण एवढं खेळ आहे, सेवानगरला जाते, छोट्या गावाला जाते, एवढं मोठ्या गावात बस येते. 20 मुली रोज 3 किलोमीटर पायी येतात. ते
करतील ना चालू. पाचदा निवेदन दिले दादा.
5 वेळेस निवेदन दिलं आतापर्यंत. आपण 4 ते 5 वेळेस निवेदन दिले गावातर्फे. 20-25 मुली, 10-12 मुलं, 35 मुलांचा इतके हाल होत आहेत, तरी यांनी आतापर्यंत रस्त्याची दुरुस्ती सांगितली. पण आपल्या तालुक्याचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी सर्व रस्ते दुरुस्त केले, तरी सुद्धा यांनी रस्त्याच्या समस्या सांगू नये. आता दादांनी योग्य प्रकारे रस्त्याचं काम केलेलं आहे, तरी बस सेवा सुरळीत करण्यात यावी ही विनंती.
मला बस येत नव्हती, आता बस सुरू झालीच पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन करू. झालीच पाहिजे बस.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.